नमस्कार. स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanantar hoilach prem ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेतील सर्वच पात्रांनी प्रेक्षकांची मने जिंकली आहे. या मालिकेत अभिनेत्री मृणाल दुसानीस ही नंदिनी हे महत्त्वाचे पात्र साकारताना दिसत आहे. मात्र नुकतंच तिच्या चाहत्यांसाठी एक मोठी वाईट बातमी समोर येत आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेचा प्रोमो नुकताच वाहिनीने शेअर केला आहे. यामध्ये दीपक हा नंदिनीला किडनॅप करतो व तिच्या गळ्याला दोरा बांधून तिला स्टूलवर उभा ठेवतो, जेणेकरून दरवाजा उघडताच नंदिनीला फास लागतो व नंदिनीचा तिथेच जागी मृत्यू होतो. मात्र हा दुःखद ट्विस्ट बघताच अनेक नेटकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर तुम्ही हा ट्विस्ट बघण्यात उत्सुक आहात का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.